तुमचं मनोबळ खच्चीकरण करण्याचं जे काही काम चाललेलं आहे किंवा गिरणी कामगारांना एकत्र जे येत आहेत आता वेगवेगळ्या गटातून, तर ते फोडण्याचं जे काही काम चाललेलं आहे याला बळी पडू नका. मी कोणाचंही नाव घेतलेलं नाहीये, कारण मला स्वतःला ते डिस्क्लोज करायचं नाहीये. या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा जर तुम्ही कोणा बीप ऐकायला आली असेल तर ते सुद्धा मला कोणाचंही नाव सांगायचंच नाहीये, मला कोणाला वैयक्तिक आरोप करायचा नाहीये. म्हणजे वर्षभरामध्ये मी व्हिडिओ टाकले नव्हते तरी सुद्धा तुम्ही जे काही मला व्ह्यूज दिलेत आणि मला जो काही सपोर्ट केला, एवढ्याने मला जो मेसेज केला की दादा नवीन व्हिडिओ टाका, नवीन व्हिडिओ टाका, thank you so much. हे ॲक्च्युली मला वाटते मी कमवलेली गोष्ट आहे अगदी थोड्या वेळामध्ये की तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट केला. बाय the way, अजून एक गोष्ट आहे की मला या यूट्यूबमधनं माझं पेमेंट सुद्धा आलेलं आहे. तर माझं पेमेंट किती होतं, पहिलं पेमेंट किती आलं आणि काय वगैरे वगैरे वगैरे. नमस्कार नमस्कार नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा दळव्यांचो झील या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या कोरा एपिसोडमध्ये. ऑलमोस्ट एक वर्ष झालेला असा, एक वर्षभर मी काही एक व्हिडिओ टाकू नव्हते, एकच व्हिडिओ टाकलेला तो पण दुर्वाचा सिलेक्शन झालेला, तो आमची ड्रामा ज्युनियरच्या त्या शो मधले गमती जमती असं तो एक एपिसोड मी टाकलेलं होतं. पण दरम्यान काय झालं ना, गेल्या मे महिन्यात दुर्वाचा सिलेक्शन झाल्यानंतर अगदी मे महिन्यापासून ऑक्टोबर महिन्यापर्यंत मी त्या शो मध्येच अडकलेले, त्यामुळे नवीन व्हिडिओ टाकूक माका काही चान्सच नव्हतो. थडेसून आम्ही फ्री झालो, घराकडे इलो, घराकडे इल्यावर बाबांची तब्येत वाईट जरा हल्ली, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, त्याच्यामुळे त्यांका येळ देणं जास्त महत्वाचा माका वाटला, त्यांका येळ देव होते, त्यामुळे तेव्हा सुद्धा माका काय करूक गावला नाही. आज जरा आता जरा मोकळा झाला वातावरण. आणि दुसरा महत्वाचा म्हणजे आज अक्षय तृतीया, त्यामुळे आजच्या दिवसात हे व्हिडिओ पडाक होयो. अक्षय तृतीयेचे तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरा एक महत्वाचा कारण असा, ता सगळ्यांका तुमका थंबनेल वरना तरी कळला असतालाच, त्यामुळे उद्या असा महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिनाचे तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर उद्या असा कामगार दिन, जागतिक कामगार दिन, आणि आजचो ह्यो व्हिडिओ असा कामगारांका समर्पित, सर्व गिरणी कामगारांका समर्पित, त्यामुळे त्या सगळ्यांका, सर्व गिरणी कामगारांका कामगार दिनाचे खूप खूप शुभेच्छा. आतापासून मी बोलतल्या पुढे तर सगळं मराठीत असतला, कारण सगळ्या गिरणी कामगारांका आता कळाक होया. तर झालंय असं, जेव्हा पुन्हा डॉक्युमेंट सबमिट करायला सुरुवात केली गव्हर्नमेंटने गिरणी कामगारांची, तेव्हा मी व्हिडिओ टाकला होता की काय प्रोसेस चालू आहे, कसा डॉक्युमेंट भरायचा आहे. अनेक लोकांना मी मदत सुद्धा केली होती फॉर्म सबमिट करायला. त्या संदर्भात मी एक ग्रुप सुद्धा जॉब बनवला होता माझा, आणि त्यामध्ये बरेचसे गिरणी कामगार जॉईन झालेले आहेत, त्यांना त्याचा उपयोग होतोय, फायदा होतोय.
कालांतराने काही इन्फो देऊन झाल्यानंतर त्या संदर्भातला कुठचाच व्हिडिओ मी बनवला नव्हता, कारण काही घडत नव्हतं. विनाकारण व्हिडिओ बनवण्यात मला काही अर्थ वाटला नाही. आत्ता काहीतरी घडामोड झाली आणि त्याबद्दल तुम्हाला अपडेट करावं असं मला वाटतंय, म्हणून मी हा व्हिडिओ आता इथे बनवतो आहे. मूळ कारण असं आहे, एका माझ्याच ग्रुपमध्ये एका माणसाला फोन येतो आणि त्याला बोलवलं जातं की तुम्ही गिरणी कामगार असाल किंवा वारसदार असाल तर आम्हाला अमुक अमुक ठिकाणी आमच्या कार्यालयात येऊन भेटा. तो मेसेज ग्रुपवरती टाकतो. मग त्याला आम्ही सांगतो की ठीक आहे, तुम्ही जाऊन या, भेटून या, काय सांगतात ते ऐकून घ्या, पण तुम्ही कशालाच कमिट करू नका. मग ती व्यक्ती जिथे बोलवलंय तिथे त्या ऑफिसमध्ये जाते आणि तिथे त्याला सांगितलं जातात काय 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 गोष्टी. तर मी काल परवाच त्या व्यक्तीला कॉल केला आणि विचारलं तुम्हाला काय सांगण्यात आलं, तुम्हाला कशासाठी तिथे बोलवलं होतं? तर आम्ही अमुक अमुक कामगारांची संघटना आहोत आणि आम्ही कामगारांसाठी काम करतो आहोत आणि कामगारांना ज्या रूम अलॉट करून देण्यात येत होत्या त्या शेलू आणि वांगणी या ठिकाणी आहेत आणि त्या कशा चांगल्या आहेत आणि त्या तुम्ही का घ्यायला पाहिजेत, आम्ही एवढे प्रयत्न करत होतो पण ते आता यशस्वी होत नाहीयेत, मुंबईत जागा नाहीयेत, त्यामुळे तुम्ही त्या घ्या. अशा पद्धतीने कन्व्हिन्स करण्याचा एक प्रयत्न केला जात आहे वेगवेगळ्या कामगारांना फोन करून. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्हाला जर फोन आला, तुम्हाला तिथे बोलवलं, तुम्ही जाऊन भेटला तरी कोणत्याही गोष्टीला तुम्ही कमिट करू नका, म्हणजे होकार देऊ नका, कारण हा कन्व्हिन्स करण्याचा एक प्रयत्न चाललेला आहे. कालच मी एक व्हिडिओ बघितला की एकनाथजी शिंदे म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना विनंती करण्यात आली की आम्हाला मुंबईतच घर द्यावी गिरणी कामगारांच्या एका मोर्चाकडनं, एका संघटनेकडनं. तेव्हा स्वतः एकनाथजी शिंदे म्हणाले की हो हो, मला कळलं की तुम्हाला मुंबईत घरं हवी आहेत, सो मुंबईत जागाच नाहीये, मी काय करू? तेव्हा त्या संघटनेने त्यांना कुठे कुठे जागा आहेत हे सुद्धा सांगितलं. NTCचे 120 एकर वगैरे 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 ते आकडे आहेत. सो त्या जागा कुठे आहेत, काय आहेत, या संदर्भात शोध घेण्याचे आदेश माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेले आहेत आणि अगदी 10 दिवसात मला याचा आढावा हवाय, रिपोर्ट हवाय असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच कामगारांच्या आशा पल्लवित झाल्यात की 10 दिवसात आपल्याला अंदाज येईल की काय होतंय. खरं तर ही 10 दिवसाची गोष्ट नाहीये, बी व्हेरी फ्रँकली, 10 दिवसात असं काही घडत नाही, वेळ लागेल या गोष्टीला. पण जर खरंच त्यांनी प्रामाणिकपणे शोध घेतला, खरंच त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं तर त्यांना नक्की त्या जागा सापडतील आणि आपल्या सर्वांचं हे जे स्वप्न आहे की आपल्याला मुंबईत घरं मिळावी, हे शक्य होऊ शकेल. पण त्याच वेळेला असा एक वेगळा गट आहे जो एकत्रित आलेल्या कामगारांना फोडण्याचं काम करत आहे. म्हणजे तुम्हाला कन्व्हिन्स करून सांगतात की आम्ही खूप प्रयत्न केले पण हे घडत नाहीये, सो आता ही जागा घ्या, मिळते ती आणि मोकळे व्हा, नाहीतर पुढे जाऊन काय होईल सांगता येत नाही. अशा पद्धतीचं एक वेगळंच काम चालू आहे. तर माझं तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की असा जे तुमचं मनोबळ खच्चीकरण करण्याचं जे काही काम चाललेलं आहे किंवा गिरणी कामगारांना एकत्र जे येत आहेत आता वेगवेगळ्या गटातून, तर ते फोडण्याचं जे काही काम चाललेलं आहे याला बळी पडू नका. मी कोणाचंही नाव घेतलेलं नाहीये, कारण मला स्वतःला ते डिस्क्लोज करायचं नाहीये. या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा जर तुम्ही कोणाला बीप ऐकायला आली असेल तर ते सुद्धा मला कोणाचंही नाव सांगायचंच नाहीये, मला कोणाला वैयक्तिक आरोप करायचा नाहीये. परंतु मला असं सतत वाटतंय की कुठल्याही गिरणी कामगाराने या आमिषाला बळी पडू नये, म्हणून मी हा व्हिडिओ आज टाकण्याचा घाट घातलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यानंतर आपले इतर व्हिडिओ येत राहणारच आहेत. मग ते आपल्या पिकनिकचे असतील, माझ्या मी गावी गेलो त्याचे असतील, किंवा अजून मी कुठे गेलो, काय धमाल मस्ती केली असेल, माहिती असेल, मंदिरं असतील, जेवण असेल, सगळ्याचे आता व्हिडिओ सुरू होणारच आहेत. तुम्ही जे काही मला प्रेम केलं, म्हणजे वर्षभरामध्ये मी व्हिडिओ टाकले नव्हते तरी सुद्धा तुम्ही जे काही मला व्ह्यूज दिलेत आणि मला जो काही सपोर्ट केला, एवढ्याने मला जो मेसेज केला की दादा नवीन व्हिडिओ टाका, नवीन व्हिडिओ टाका, thank you so much. हे ॲक्च्युली मला वाटते मी कमवलेली गोष्ट आहे अगदी थोड्या वेळामध्ये की तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट केला. बाय the way, अजून एक गोष्ट आहे की मला या यूट्यूबमधनं माझं पेमेंटसुद्धा आलेलं आहे. तर माझं पेमेंट किती होतं, पहिलं पेमेंट किती आलं आणि काय वगैरे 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 याचा सुद्धा एक मी व्हिडिओ बनवेन तुम्हाला माहिती देण्यासाठी, कारण तुमच्या प्रेमामुळेच ते आलेलं आहे. So thank you so much. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, लवकरच आपले सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहेत. हा व्हिडिओ सुद्धा महत्त्वाचा आहे गिरणी कामगारांसाठी, त्यामुळे तो सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवा. धन्यवाद, भेटत राहूया पुढच्या व्हिडिओमध्ये.